राणे म्हणाले, उलटी करायला लावू, शड्डू ठोकून प्रकाश महाजन म्हणाले, नारायण राणे तुम्ही चुकीच्या बिळात हात घातला, पुन्हा आमच्या विरोधात बोलला तर उलट्या करायला लावीन, असा धमकीवजा इशारा भाजप खासदार नारायण राणे यांनी मनसे नेते प्रकाश महाजन यांना दिला आहे. आणि यानंतर प्रकाश महाजन चांगलेच आक्रमक झालेले आहेत. प्रकाश महाजन यांना छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात आंदोलनाला सुरुवात केली आहे. नारायण राणे तुम्ही चुकीच्या बिळात हात घातला असं म्हणत त्यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. नारायण राणे यांनी मला धमकी दिली असल्याचा आरोप करत प्रकाश महाजन यांनी आज छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात आंदोलन करण्याचा निर्धार केला. मात्र त्यांच्या आंदोलनापूर्वीच प्रकाश महाजन यांच्या घरी पोलीस दाखल झाले होते. पोलिसांकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र प्रकाश महाजन आंदोलनावर ठाम राहिले. प्रकाश महाजन क्रांती चौकात आंदोलन करण्यासाठी दाखल झाले. त्यावेळी माध्यमांशी बोलताना प्रकाश महाजन म्हणाले की मी इथे त्यांची अर्धा तास वाट पाहणार आहे. मला पोलिसांनी अर्ध्या तासाची परवानगी दिली आहे. मी घराचा पत्ता सांगितला आहे, त्यांनी त्या घरापाशी यावं आणि मला मारहाण करायची असेल तर ती करावी. मी त्याच्या देखील पुढे जाऊन सांगतो, मला ज्या पद्धतीची धमकी देण्यात आली मी सुद्धा जीवावर उदार झालो आहे. नारायण राणे साहेब तुम्ही चुकीच्या बिळात हात घालत आहात, मी प्रकाश महाजन आहे, असं खुलं आव्हान त्यांनी नारायण राणे यांना दिलं आहे.
तुम्ही काय धमक्या देतात? काय कार्यकर्त्याला सांगून मला फोनवर धमक्या देतात? इथं उभा आहे, सांगा तुम्ही, मी कणकवलीत येतो, तुमच्या पुण्याच्या बंगल्यापर्यंत येतो.
तुम्ही कोणाच्या विरोधात शड्डू ठोकताय?
मी नारायण राणेंनी धमकी दिली त्यांच्या विरोधात ठोकतो.
हा, बरं.
अशा धमक्या देता तुम्ही कार्यकर्त्याला, तुला उलटी करायला लावीन. मी म्हणलं ना, तुम्ही चुकीच्या माणसाला हात घातलाय. मी राज ठाकरेचा सैनिक आहे, मी भिणारा नाही. मी कधी सभ्यता सोडून टीका कुणावर केली नाही.
बरं, इथं कोणी आलेलं?
आजपर्यंत तुम्ही सगळे मला ओळखताय. एक बोली भाषेतला शब्द वापरला तर तुम्हाला एवढा राग आला, कारण मी खरं बोललो, त्यांना खरी उंची कळाली, त्याच्यामुळे त्यांना राग आलाय.
बरं ना, ते दाबू नको. बरं, मला सांगा, इथं नारायण राणेचं कुणी आलेलं नाही, आता तुम्ही बसून काय करणार आहात?
मी अर्धा तास वाट बघणार आहे, मला पोलिसांनी तेवढा वेळ दिलाय, निघून जाणार घरी.
नाही आले आणि नाही आले तर काही नाही.
पत्ता सांगितला ना जाहीर सगळ्यांना. आता
भूमिका काय आहे? भूमिका काय पुढची?
काहीच भूमिका नाही. ते मला धमकी दिली, तुम्ही वाट बघतो काय करतील ते. माझा लढा हे पहा, rajthackeray माझे नेते आहेत.
पण त्यांनी तुम्हाला
असा नेता मला या वयात मिळणं हे माझं भाग्य आहे. जो कुणी राजसाहेबावर टीका करेल त्याला त्याच भाषेत मी उत्तर देईल. तुम्ही राजसाहेबावर टीका करू नका, मी तुमच्यावर टीका करणार नाही.
भरती धमकी.
Bureau report, SBN Marathi.